नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन व हरभरा बाजारभाव सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस आज वरे मंगळवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव तुम्हाला या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल डुकेमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा बाजारभाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल आज डुकीमध्ये हरभरला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आली असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सब्सक्राइब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील डुकी इथी